सांगा.
वीस रुपये पावशेर दिल्यात, वीस रुपये पावशेर.
हे कारलं, दोडका, भोपळी, टमाटे, कोथिंबीर.
या मंडळीनं लेकीपाशी माळवई काय बसले चौथ्या नंबरच्या दाद्याच्या मम्मीपाशी या माळव घ्यायला. कुणा कोणाला यायचंय?
आता इकडे सांगू नाही तर ती म्हणे तिकडे बसलीस आणि तिकडे नाही बसलीस.
तिकडं बी जावं लागेल की. तुमचा दगडू नाही का? दगडू, दगडूच्या मम्मी पाशी माळवई काय बसले. या तुम्ही माळव घ्यायला इथं. काय तुम्हाला आवडत असेल ते.
तुमच्या दगडूचा मम्मीचा बघा. नमस्कार मित्रांनो, ही कैरी आहे का नाही गोड गोड लागती बघा, इतकी गोड लागती ना, नाहीच मस्त बघा.
हा,
दादाची मम्मीची आहे बघा.
लयच गोड लागती या.
नाहीच गोड लागती बरं.
नाहीच गोड नाही.
नाही काय काय बघा, बघा भाजीपाला असे पैसे खर्च करायला लागते आणि इथं माळवा आणायला लागते.
हा, माळवा आणावं लागतं इक इकायला. असं नेऊन ठेवावं लागतंय ताजं ताजं माळव.
तुम्हाला ताजं ताजं माळव खायचं असेल ना तुमच्या लाडक्या सुनबाईच्या आईपाशी आणि तुमच्या लाडक्या दगडूच्या मम्मी पशीच आहे ताजं ताजं माळव. म्हणजे सर्व पशी असतं, त्याच्यापाशी त्याच्यापाशीच नाही.
हा,
चला की.
या या या, कुणाला कुणाला यायचंय ती या माळव घ्यायला. कुणाला कुणाला इथं भेटा यायचं असेल तर वर्ग वडगाव शिरीमध्ये या. आम्ही इथं लग्नाला आलेला आहोत म्हणलं, नातीच्या मोठ्या पोरीच्या पोरीचं लग्न आहे.
मित्रांनो मित्रांनो आणि आला नवरीकडे आणि सकाळपासून नवरीच गायब आहे.
सगळं आमचं घर परिवार आले. आता सामान आणाय गेले ना
नवरी आणि मी नवरी केसाची गायब आहे असं म्हणावं
मेंढरावानी केसाची. हा, तिच्या बरोबरच आहे ग, काहीतरी म्हणत.
तुला का नाही तिनं उचलून एकदा आदळ का नाही मग कळम पुन्हा मग.
हा
लागतं. चला की तुमच्या सुनबाईच्या लाडक्या सुनबाईच्या आईपाशी जाऊ की तिकडं.
हो, चला चला जाऊ की. चला त्यांचं तिथं भाजीपाला बघू काय काय आणलाय काय काय नाही. असलं काही असलं मग नासत नाही का
चल ए लांगड्या,
काय ए लंगड्या
मग?
हा, आम्ही नसतं आग होती.
लंगड्या तुड्या दगडू
मग असल्या मिरच्या काढल्या की आग उठते.
आगू
बघा मी आहे का मावसा सगळं भाजीपाला खायले.
असं आलं की म्हटलं दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पाच रुपये पाव किलो.
हा ए माझ
बघा मी मावसा सगळं भाजीपाला खायले.
ए बटाटा चाळीस रुपये किलो.
तुला काहीच पुरत नाही.
तुला काय बा, तू काय बी खायली.
बटाटा चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो बटाटा.
मिरच्या ही कशा आहेत?
ले लो भाई बटाटा.
तुला काय नाही पुरत.
ए चला बरं
चला चला जाऊ तिकडे.
भाई, मला माहित होतं शहरामध्ये जनावर असतात म्हणून.
हा मग ते जातेच ना दिवसभर तिकडं चरायला. बघा कसल्या गाई आहेत.
कसे गाई म्हशीची रांग लागली.
गाई म्हशीची कशी रांग लागली आहे.
त्या गाई म्हशीची रांग लागली बघा आमच्या पुण्यात. पुण्यात गाई म्हशी.
चला चला तिकडे.
आली बघा मागून आणि हे पांढरी म्हैस आली.
चला चला
ए रुक जाओ, माय पांढरी भैंस आ गई है.
चला, ए चला चल चल दादू.
एक तरी एक तरी कलर की भैंस आ गई है. चलो
कोणाची आली गाडी? कोणाची तरी आली. चला तिकडे चला.
चला तिकडे.
बघा ती गाडी कसली भारी आहे बघा.
गाड्याला काय बघायचं? पोरग पोरग रडतंय का तिकडं?
आम्ही आता शिकत गाडा घेऊन आलाय.
बर चला चला चल दादा दादा चल.
आलो.
दगडू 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 हाय दगडू दगडू.
चल दगड्या,
आणखी चल,
गाड्या बघून चला पुढं.
आणखी तू चल. मित्रांनो मी तुम्हाला सांगते, ही आहे काकडी आणि तुमच्या लाडक्या सुनबाईची बहीण ही आहे पापडी.
बघा या सुनबाईच्या मम्मीचं माळव बघा, कसलं आणलंय ताजं ताजं माळव, या घ्यायला.
ही काकडी की पापडी.
मशू
इकडे ये ग तू. ए मॉडल इकडे.
हा
ही आहे काकडी, ही आहे पापडी.
हो, ही ककडी ती पापडी.
आमच्याकडे एक नमुन्याची काकडी नाही, तीन नमुन्याची काकडी आहे आमच्याकडे.
हा बर बर बर.
हा,
आता ही एक नमुना झालाय. हा दुसरा नमुना बघायचा का सगळ्याला?
हा, हा.
हा बघायचा का सगळ्याला?
थांबा,
एकच मिनिट. हा बर,
ते नमुना बघितला का नाही?
या लाडक्या सुनबाईच्या मम्मीचं माळव घ्यायला या.
ही काकडी आहे लय कडू. आता ताजं ताजं माळव आणलंय बघा.
ताजं माळव आणलंय बघा आता. कुठून आणलंय माळव?
तुम्हाला
लक्ष्मी लॉन. लक्ष्मी लॉन कुठं आलं?
तुम्हाला खोटं वाटलं असं नाही.
वाघुली पशी. वाघुली पशी. बरं बरं.
तर शेतकऱ्याचा बाजार भरतोय ना.
होय.
कसं वाटतंय कसं नाही माळव
सांगा म्हणा तुम्हाला कसं वाटतंय माळव कसं नाही?
छान वाटलं तर इथं
ही आहे बारकी काकडी.
घ्यायला या.
इथं रिलॅक्स हॉटेल पशी आहेत आम्ही राहायला.
साहिल भाई हाय हाय.
तुंडली तुंडली आहे बघा.
कसं वाटतंय कसं नाही आपलं कमी जास्त करून देऊ आम्ही.
काय नाव तुंडली तुंडली तोंडली आहे का ती?
एकदा येऊन जा, बघून जा, घेऊन जा.
बरोबर आहे.
बघा आता दुसऱ्या नंबरची काकडी दाखवते तुम्हाला. तिथे बघितली नसली कुणी तर इथं रिलॅक्स हॉटेल पशी दुकान आहे आपलं मोठं मेडिकल आहे, तिथं ही काकडी बद्दल तुम्ही जरूर द्यायला जा. फक्त हिचा भाव किती आहे? फक्त चाळीस रुपये किलो. रेट पण सगळ्यात कमी आहे.
गणेश दादा हाय.
कशी वाटते कशी नाही आम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये बराबर कळवा.
मित्रांनो काकडी आहे का काकडा? मला ती सांगा तुम्ही एकदा.
सांख्या सुरू वाजली
हा काकडा आहे का?
मसाला आहे, मसाला मसाला आहे.
काकडा नाही, ती वाकडा आहे.
मग तर वाकडं
एवढंच नाही, ही सगळीच आहे बरं का, एवढीच नाही.
तुतारी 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 तुतारी.
बघा ही नवीन आयटम आणलेला आहे, बघू आज ही कोण कसा जातोय कसा नाही. लावा लावा सगळा लावा.
आणि मित्रांनो, हे आहे आंबा.
ए परशा बोल.
पण ते माझ्या मम्मीचं दुकान आहे म्हणावं. हा सांग, माझ्या मम्मीचं दुकान आहे म्हण. परश्या
नमस्कार मित्रांनो, बघा
येईल बाय ना हाणला एक आवा तुमचा.
मम्मीच्या दुकानावर थांबलंय म्हणा इथं.
हम्म आता चोरला काम म्हणा.
म्हण ना,
आता चोरला का तुम्ही? बघा बघा बघा, पैसे चोरले बाई, आंबे चोरले तर आम्ही तर म्हणायला लागले पैसे चोरले तर आंबे चोरले.
आमच्या गल्यातले पैसे चोरले का काय? अवघड आहे बाबा.
कसे आहेत माहिती तळलेले. बघा, एबीसीडी मध्ये असते का? तिथं सी दाखवायला लागले सी.
बघा माई जवळ सुनबाई आली.
वडगाव शेरी, वडगाव शेरी पुणे.
बाबा
काकडी लय खायला भारी आहे बरं का, एक नंबर काकडी लय भारी आहे का.
चोरू नका माय.
एक दीड तासामध्ये पूर्ण संपती आहे.
अबे बाई, पैसे होते की आता मग त्यासाठी चोरावं लागतंय का?
ती जाड खाऊ नको माय तू, एवढी जाड खाऊ नको तरी खाई लेकर खाते
खाऊ दे काय होले.
लय जाड आहे. बघा कशी कवळी कवळी काकडी आहे. बघा आले बघा कस्टमर काकडी घ्यायला.
बघा बघा
हा
हा आमचे रोजचे कस्टमर आहेत डेलीचे.
काय कवळी कवळी आणली.
कसे चेंगट आहे, इतके चेंगट आहेत, सिरियस माणूस एवढं चेंगट, इतकं कस्टमर चेंगट आहे. आणि पगार पंधरा हजार रुपये आहे. पाच रुपयाचं आणि दोन रुपयाचीच भाजी लागते.
thank you Sahil भाई.
बघा पहिल्या पहिल्या तर भवानी नाही काय नाही, डायरेक्टच काकडी मोडणं आणि तोंडात घालायला चालू करणं.
त्यांचा लेक्चर झाला असं आपण टेन्शन नाही घ्यायचं, ठेवून द्यायचं त्यांना लेक्चर.
हम्म.
बिनधास्त. हो जाऊन द्या. कशी आहे जानू? आम्ही बरे आहे, तुमचे एवढे लाईक करतो आम्ही व्हिडिओ, आणि तुम्ही आमच्या कोपर कोपऱ्याच्या मागे बसतात जाऊन.
धन्यवाद धन्यवाद.
हा
आमच्या आत्यापाशी येतात का मला काकडी खायला?
हे आहे कोथिंबीर,
नाही नाही, कढीपत्ता कढीपत्ता.
हा
हे आहे कढीपत्ता. ताजा ताजा कढीपत्ता, कढीपत्ता घ्या, कढीपत्ता.
आता आपल्या दारात तिकडं दोन झाड आहेत कढीपत्त्याचे.
बरं दारातला दाखवा मग, चला आम्ही बाहेर.
हा घेऊन जाते. इकडे बघा, इकडे इकडं हो का मैत्रीण, इकडे बघा ही भेंडी कशी
Thank you thank you Sahil भाई.
भेंडी लय
भेंडी आहे चमकदार, असे वाटते की कवळीच अशी हिरवीच खावी अशी भेंडी.
मित्रांनो, परिवार.
इकडे बघा, बघून घ्या का हो का कशी आहे भेंडी, ताजा ताजा माल, असे डोळेच फिरले पाहिजे माल बघून.
हे आहे परिवार.
हा
हा
बघा ही भेंडी, बघा कसा माल वाटतोय तुम्हाला. ताबडतोब माझ्या दुकानावर येऊन थोडं थोडं घेऊन जावा.
मित्रांनो, ही आहे कांदा, कांदा. पण ह्याला कांदा नाही म्हणा, ह्याला प्याज म्हणते तर.
तुपारा आणली पाच गाड्या तुला आणि पाच गाड्या मला.
ही आहे कांदा, पण कांदा नाही प्याज नाही. ही आहे कांदा करतो सगळ्याचा वादा.
हो. आणि हो का सगळ्याच इकडे बघा,
मित्रांनो, हे तुम्ही हे प्राणी बघितलाय का?
बघा आम्ही बहीण कराई थोडं थोडं का होईना पर गाड्यावरून पाच कोथिंबीर तरी नेणार, काहीतरी काकडी तरी नेणार, काही
परिवार प्राणी आहे. मित्रांनो
आ बहिणी बहिणी कशाला आलता मग एका ठिकाणी हाऊ हो का?
टमाटे तरी नेणार. हा?
ही काय बघा, ही नवीन प्रकार आहे.
हे कोण दुसऱ्याला मदत करायला नाही मग कशाला हो?
ह्याला काय म्हणते तर
ही परवर, ही परवर आपलं इथं बिहारी लोकांचं म्हणा, दुसऱ्या लोकांचं हे खाजा आहे, मराठी लोक खातेत का नाही, तर आम्ही विकायला मात्र आणतात.
मित्रांनो मित्रांनो नाही चांगले आहे, सगळे चांगले नाही.
आवडत असलं तर येऊन घेऊन जावा. तुम्हाला ह्याची भाजी लय छान होती, एक नंबर भाजी होती.
तुम्हाला
ह्याचं नाव आहे परवर.
साहिल भाई thank you म्हणा, खूप छान व्हिडिओ असतात, मी तुमचा मो- मोठा फॅन आहे. म्हणजे
धन्यवाद धन्यवाद भैया. दादा बोल. मित्रांनो, ही आहे वांग, सगळ्यांना बनवते वांग,
कसं वाटतंय आपल्या दुकानावर माल? बटाटा चाळीस,
जळका वांग.
ही बघा आता गिऱ्हाईक आलं या.
काय घ्यायचं?
काय घ्यायचंय?
ते बटाटा बटाटा म्हणला चाळीस रुपये, गिराईक हापच झालो. चाळीस रुपये विकायचा कसा? आम्ही आणायचा पस्तीस ना, का गिरायकाला तीस रुपये द्यायचा का?
हा
धरा.
म्हणजे माझ्या मम्मीचं दुकान आहे ना.
Thank you जानू, धन्यवाद.
धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू सगळ्यांना.
नका, एकच बटाटा.
अजून लाईव्हच बंद केला नाही तर पुन्हा एकदा.
हो
अगं माग बघा काय, Wadeshwar snack centre, vada pav, kachori, beer, idli, dosa बोसा. माग गण्या पुन्हा लागला हात पसरायला.
मित्रांनो, ही आहे कोथिंबीर, तुम्ही कधी बघ- बघितली नसेल. नमस्कार, बघून घ्या आता.
बघून घ्या.
मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल वडापाव आहे.
तू बसली का पोरी पशी? पोरी
मम्मा, कुमार, चला, ही आहे डोनट.
पाच किती घेतल्यात? तुला पाच आणि मला पाच आहे.
चल.
सहा की बहीण बाहेर
दादा खा.
करू हिला आता सहा आहेत बहीण बाहेर.
मम्मा, मम्मा,
अगं पाचच आहेत दोघीला म्हणून.
भांडणं करू नका, भांडणं करू नका.
नाही, हा तुला काकडी न्यायची का? हा का आमच्या बारक्या बहिणीला एक काकडी गिफ्ट.
काय माझ्या इनबाईला तर आई तुम्ही येईना गेल्या.
बर बरं बरं इन बाई तुमचं होऊ द्या. काय सांगा बरं काय आता हे माल पाणी लावू का नको पोटाखाली? मला चार पाच लेकरं आहेत, चार पोरी, एक पोरग, माझं पोट आहे ह्याच्यावर.
आता हे तुमच्या नावामध्ये क- खूप मोठी मिस्टेक व्हायली. साहिल नाव असलं मला ताई, ताई आम्हाला काय कळा नाही गेलंय नेमकं ताई आहेत का दादा आहेत.
मला आता हे दुकान माझं पोट आहे ह्याच्यावर, धंदा पाणी लावायचा करायचा.
अगं मम्मी, त्या
ए आई,
हो
दुकानात
एक ताई म्हणतात मी आजीची खूप मोठी फॅन आहे.
हा धन्यवाद धन्यवाद. या इथं कोण कोण हाऊत तुम्ही, कोण कोण नाहीत.
इन बाई, ते ते लय वास यायला लागलाय.
वडगाव शेरी काय लय लांब नाही.
इन बाई,
आता त्यांनी कुठल्या आहेत हे आपलं काय माहित नाही.
वडगाव वडगाव
सांगावं की त्यांना कुठले आहेत ते. मग
इन बाई, तिथं लय वास
वडगाव शिरीत आलेत म्हणून
मी वडगाव शिरीला आले,
यायलाय.
म्हणजे
तुम्ही बी इथं जवळ कुठं आसपास असला तर या इथं. नातीच्या लग्नाला आले.
इन बाई, तिथं लय वास यायलाय,
बोला. तिथं वडापाव आहे, भजी आहेत, समोसे आहेत, इडली सांबार आहे, तिथं लय नमुने भारी भारी आहेत.
लय वास यायलाय, लय वास यायलाय, लय वास यायलाय.
हा हो का आता इनबाई, आज काय आमचा भवानी पण
लयच नाकाच्या तुमच्या सूत्र मोठे झाले का?
माय मावशी, मला सर्दी झाली बघा.
नाही झाली, आमचं गिरायक पण नाही झालं. रात्री आल्या आल्या तुम्हाला नव्वद रुपयाचा वडापाव चार चारलाय. हा, माझी एका वेळाची कमाई तुम्ही खाऊन घेतली आल्या आल्या.
मी तर अर्धाच खाल्लाय.
हा, काय आता रोजच ते करू का मी तुम्हाला रोजच वडापाव आणि पॅटीस? आले आले असते बघा पाहून चार इनबाई.
काय भारी वास यायला लागला यार.
हा,
अगं बाय, माझ्या लेकीच्या भिकाचा डबाळा आणता तुम्ही पाच सहा दिवसात.
माय मला नाही आज खाऊ वाटत होत.
असं ठेव खाऊ वाटायला, ती खाऊ वाटायला म्हणून म्हणून
नाही नाही मग खायचे ना का इनबाई, हे कदू भोपळा घेऊन जा,
ही काशी भोपळा खा,
मयो
ती घेऊन जा आणि मायाली की तुम्ही दोघी शिजवून खा.
ही काशी भोपळा खा.
माय मावशी, मला नाही आज खाऊ वाटायला लागलं.
माया भोपळ्याला पडले बाय जानूबाई तर
ती पोरगी आली ती कांदा न्यायला.
कोणती पोरगी आता? होय.
माय मावशी, मावशी,
या सगळेजण लग्नाला बी या, भाजीपाला घेऊन बी जायला या.
मावशी, मला नाही आज खाऊ वाटायला लागलंय.
आओ काय खाऊ वाटायला या बघू
कधी डाळी
बया,
अरे तिला पण सांग.
कधी हमारा कस्टमर वो दोस्त तीन किलो प्याज लिया, इधर छोड़ के गया, वापस आया अभी.
आ आ मला माहिती.
असं गिराईक माघारी येतंय बघा, माल घेतय इथंच गाड्यावर ठेवून जातोय. त्यांना न्यायचं सुद्धा कळत नाही, न्यावं का ठेवावं, पैसे तर देऊन जाते. तर
अशी म्हातारी आपल्या पती राहावी लागते.
हा. आपण ना कुणाचे पैसे घेतलेले आहेत, आपण कुणाचं ठेवीत नाही. आला कस्टमर देऊन टाकायचं.
हा एक असतं जगामध्ये
नमस्कार मित्रांनो, हे आहे भोपळा, पण भोपळा नाही, दुधी भोपळा.
नाही, काशी भोपळा
भोपळा आहे. कळलं का ना का शी भोपळा भोपळा विसरताल भोपळा नाही तर डायरेक्टच म्हणताल काशी.
बघा, टरबूज, लाल लाल टरबूज.
बाई त्याला
अय हाय परश्या, परश्या,
घ्यायचं काय टरबूज?
अर्ध्या.
हाय आरचे.
ओ भैया,
मग काय काय लेके जाओ.
मम्मी गावची आहे. अच्छा वाला मीठा वाला एक तुम्हाला एक डायरेक्ट का देने का
दस रुपये में दो.
कितने का बाबा मुझे हाथ दिखाएगा,
मैं दवाई खोलूंगा.
अभी तबीयत ठीक नहीं है.
हागवण का गोळी खाणे का मग?
हाँ,
बरोबर.
मग त्याच्यामुळे तुला वीस रुपये लिहिले तिघी.
आता काय करायचं, आता काच्या करून द्यायच्या, ठेवायचं नाही, खायचं इथं लगेच. आई गावाहून आली हो.
आ तो ह्या बाईच्या वजनामध्ये दोन शिजलं.
बघा ही घेतलंय टरबूज. आता हे तर
बघा ही आता टरबूज हाय टरबूज. आता आईला देते. येन बाई.
हो नक्कीच येऊ, भेटा भेटायला ताई तुम्हाला.
बघा बघा ही असा टरबूज लाल भडक निघलं या, असं एक नंबर खायला चवीला पण भारी आहे. खायचं तर चार रुपये आगाव द्यायचे, पण चांगली वस्तू घेऊन खायची जीवाला. आता कसं ही वातावरण बिघडलेलं आहे. हा आता तर तुडू तुडू घ्यायला लागले तर त्याला बघून सुद्धा द्यायला काय काय करून घ्यायला गेले तर आई पसर जातंय का नाही काय माहिती.
बाई इतकं गोड आहे, इतकं गोड आहे. लय मस्त लागायले बघा मित्रांनो.
माझ्या होय, माझ्या डॉक्टर काय आलं तरी चालतंय. मला काय माझ्या नातरुंडा पत्रुंडानं खाल्लं तर माझा जीव भरून येतोय. मला खाल्ल्यासारखं वाटतंय.
मम्मी
मला काय खायची गरज नाही.
मिरची तशी आहे.
लय गोड आहे, एक नंबर.
सगळ्यांना खाल्ल्यावर मला बरं वाटतंय. काय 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 वाजायलंय गय कर कर.
सगळेजण खायला या तर.
नकोशीच्या मम्मीला माझा नमस्कार. फरीन सय्यद मन धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मला बी तुमचा नमस्कार.
माझा बी तुम्हाला
माझा बी तुम्हाला नमस्कार. मला येत नाही बोलता, मी अडाणी आहे. माझा नमस्कार तुम्हाला, धन्यवाद सगळ्याला.
हो
आभारी आहे मी सगळ्याची आभारी.
ते केलं माप या लेकरांनी
खा खा खा
खा नकोशी खा.
हा माय नकोशा बाई माय नाही घेतलंय हा कुठे
कधीतरी खायला भेटलं की मग खाऊ देत नाहीत बाबा पोटाला तू पण.
पोटाला काय तुला पोटाला उपाशी मारायचंय का?
धुळा चालू आहे. पाऊस यायला, पाऊस यायला.
ही फुल सगळी प्रकार आहे आपल्याकडे. अद्रक आहे, लिंब पण आहेत. एवढे लिंब पण महाग झाले तरी आम्ही एक किलो दोन किलो विकायला आणतात. हा काकडी चाळीस रुपये किलो.
भाजीपाला लागतोय तेवढा काय
बघा माल ताजा ताजा दिसतोय म्हणून कस्टमर आपलं एक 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 जमा होतोय.
बाबी तुमच्या दुकानामध्ये तांदूळ कधी स्वस्त होत नाही तर मग माळ्याचा भाव कसा कमी करता हो? बघा एक मिरची तुम्ही अशीच खाल्ली कच्ची.
गेला माल.
तुम्ही आणलाय.
काय बोला
पुण्यामध्ये वडगाव शेरीमध्ये
अगं मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, हे बघा आमचं खानदानी कलर. हे आमचं खानदानी
कलर गेला तरी पैसे वापस.
कलर गेला तरी पैसे वापस.
पण होत.
हो, आमचं खानदानी कलर,
मी आली ना पैसे पण देऊ नका.
खानदानी कलर बाय, खानदानी कलर.
इकडे बघा मला जाऊ दे.
जानूच्या अंकलला माझा नमस्कार. सध्या अंकल इथं नाहीत, पण तरी आमच्यातर्फे तुम्हाला त्यांच्याकडून नमस्कार.
हो शेठ, वापस येते त्या. आज भवानी नाही झाली.
हो, कधी पण या. आम्ही का नाही सोळा तारखेपासून पुण्यामध्ये जातो वडगाव शेरीमध्ये.
रुपये दिया उसको दिया. रुपया रुपया सुद्धा नाही घालायचे अभीच मार. हा वापस आले एक बात घेऊन.
पण एक लग्न सोळा तारखेचं आपलं.
दहा पंधरा दिवस आहे. या मंडळीनं कुणा कोणाला यायचं इथं आमच्याकडे या.
ए अगं माप काय केलं बाई?
येताना मी घेऊन आले.
वाटलं तुम्ही फोन करून आम्हाला सांगा कुठे यायचं म्हणून, आम्ही भेटा येऊ तुम्हाला.
आम्ही बी येऊ. तुम्ही कुठं असाल तिथं आम्हाला फोन करून सांगा, तुमचा ऍड्रेस द्या.
माप
तुमचा संघा दादा, लाडका संघा दादा घेऊन येईल आम्हाला पण.
मी जानूचा पप्पा आहे.
अगं बाय बाय.
किती करू अर्ध?
ते झालं वाकलं.
एक ताई म्हणतात तुम्ही कोण आहे जानूचे?
माझे पप्पा.
काढायचं.
स्वप्नील मुंडे हाय हाय.
गाडी लावायला
मग चला एकदा सगळ्यांना धन्यवाद करा, बाय बाय करा.
धन्यवाद रे सगळेजण.
धन्यवाद सगळ्यांना.
बाय बाय सगळेजण एक टोल खायला.
काय नाही, सुनबाईचं खायावरच लक्ष नाही मग.
तू
बोल माय. आता आले मम्मीकडे लय दिवसाला. आता माझ्या लेकीला टरबूज आवडत आहे आणि बाई दोन्ही दोन्ही हाताने खायली ती.
नमस्कार नमस्कार.
मग आता इरीचं फुकट खायचं म्हणल्यावर काय?
बरं चला एकदा सगळ्यांना बाय बाय. आता इथं पाऊस चालू आहे.
हे करा.
बाय.